भारताचा माजी स्टार ऑलराऊंडर Irfan Pathan सध्या चर्चेत आहे, कारण त्याने केलेला खुलासा क्रिकेट जगात धक्का देणारा आहे. इरफान पठाणचा दावा आहे की, मी रोहित शर्माच्या टेस्ट फॉर्मवर थोडी थेट टीका केली आणि त्यानंतर मला 2025च्या IPLमधून वगळण्यात आलं. इरफान पठाणने नेमकं काय म्हटलं, चला जाणून घेऊ. 2024-25च्या टेस्ट सीझनमध्ये रोहितने 8 इनिंगमध्ये फक्त 164 धावा केल्या, 8-8च्या सरासरीने. जर तो कॅप्टन नसता तर टेस्ट टीममध्ये त्याला जागा मिळाली नसती. रोहितचा खराब फॉर्म. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत रोहितकडून ना मोठे शतक आलं ना मॅच विजयी इनिंग आली. त्याचा फॉर्म चाहत्यांमध्येही चर्चेचा विषय ठरला. IPL कॉमेंट्रीचा वाद. Irfan Pathan IPLमध्ये कायम लोकप्रिय कॉमेंटेटर राहिला आहे, पण यंदा पॅनल जाहीर झालं तेव्हा त्याचं नाव नव्हतं. सोशल मीडियावर लगेच चर्चा सुरू झाली, रोहितवर टीका केल्याची शिक्षा मिळाली का? चाहत्यांची अशी प्रतिक्रिया आहे. काही म्हणाले इरफान सत्य बोलला म्हणून त्याला बाहेर केलं, काही म्हणाले जास्त बोलून नुकसान करून घेतलं. इरफानचं स्पष्टीकरण: मी कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करतो तेव्हा एखाद्या प्लेअरची फॉर्म खराब असते तेव्हा सांगणं हे कॉमेंटेटरचं कर्तव्य आहे, पण प्लेअर स्टुडिओत आला तर त्याचा सन्मानही करणं गरजेचं आहे. पर्सनल काहीच नाही. मुख्य मुद्दा आहे की मोठ्या नावांची टीका केली तर करिअरवर परिणाम होतो का? कॉमेंटेटरने मोकळेपणा बोलावं का दबावाखाली बोलावं? तुमचं मत काय?